नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व श्री स्वामी समर्थ भक्तांना आजचा दिवस आनंदाचा, भरभराटीचा आणि सुखाचा जावो. मित्रांनो, आज वार सोमवार. ओम नमः शिवाय. आज दिनांक बारा जानेवारी दोन हजार सव्वीस. आज आपण आजच्या दिवशीचं राशी भविष्य या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला मग जाणून घेऊया आजचं राशी भविष्य काय आहे, तुमची रास आणि तुमचा आजचा दिवस. पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा तुम्हाला आत्मविश्वास वाढवणारा दिवस राहील. तुम्ही जे पण निर्णय घ्याल तुमचे ते निर्णय योग्य ठरणार आहेत. वरिष्ठांकडून तुम्हाला चांगला कौतुक भेटेल. कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण सुद्धा राहणार आहे. आर्थिक वाढीचा योग तुमच्या आज राशीमध्ये आहे. चांगले तुमचं आरोग्य चांगलं राहील, चांगली ऊर्जा भेटून जाईल. तुमच्यासाठी आजचं चांगला चांगली बातमी तुम्हाला भेटणार आहे की अडकलेले काम तुम्हाला पूर्ण होणार आहे. तुम्हाला एक सोपा उपाय करायचा आहे, हनुमान चालीसा तुम्हाला पठण करायची आहे. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे लाल आणि शुभ अंक आहे नऊ. पुढची रास आहे वृषभ रास. वृषभ राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस हा तुम्हाला तुमच्या कामामध्ये असेल किंवा घरामध्ये असेल, कुठलाही निर्णय घेताय तर त्याच्या वेळेस तुम्हाला संयम ठेवायचा आहे. संयम जर ठेवला तर तुम्हाला लाभ नक्की मिळून जाईल. नवीन जबाबदारी तुम्हाला आज मिळू शकते. खर्च नियंत्रण म्हणजे जिथं पण खर्च कराल, कुठलाही असो, बाहेर असो, कुठेही असो, तर खर्च थोडासा नियंत्रणामध्ये करायचा आहे. तुम्हाला जे पण कुटुंबामध्ये वडीलधारी तुमचे माणसं असतील, मोठे लोक असतील, ते जे तुम्हाला सल्ला देत आहे त्यांचा सल्ला घ्या, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. आरोग्य थोडंसं तुम्हाला पोटाशी संबंधित काही त्रास होऊ शकतो, काळजी घ्यायची आहे. तुम्हाला आजची चांगली बातमी तुमच्यासाठी आहे, तुम्हाला कौटुंबिक काहीतरी आनंदाची बातमी तुम्हाला भेटेल. तुम्हाला थोडासा उपाय करायचा, श्री सुक्त पठण करायचं आहे. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे हिरवा आणि शुभ अंक आहे सहा. पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस हा संवादातून तुम्हाला मार्ग मिळेल. करिअर, मुलाखत, मीटिंग या तुम्हाला यशस्वी होणार आहे. तुम्हाला आरोग्याची थोडीशी काळजी घ्यायची आहे. डोकेदुखी थोडस जाणवू शकते तुम्हाला. कुटुंबामध्ये भावंडांशी संवाद वाढेल, पण तुम्हाला त्यांची भांडणं वगैरे जे पण असेल ते थोडंसं टाळायचं आहे. तुम्ही चांगल्या गोष्टी बोला, ज्या गोष्टीमधून तुम्हाला भांडणं वगैरे होईल अशा गोष्टी तुम्ही नका बोलू. चांगली बातमी तुम्हाला तुमच्याशी ज्याची पण नवीन ओळख होईल ती तुम्हाला फायदेशीर राहणार आहे. छोटासा उपाय तुमच्यासाठी आहे, गणपतीला थोडंसं दुर्वा अर्पण करा आज. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे पिवळा आणि शुभ अंक आहे पाच. पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा भावनिक पण सकारात्मक दिवस आहे. करिअरमध्ये चांगली स्थिरता तुम्हाला भेटू शकते. आर्थिक बचत वाढेल. कुटुंब घरामध्ये शांततेचं वातावरण राहील. आरोग्य तुम्हाला थोडेसे आरोग्याची काळजी घ्यायची आहे. झोप तुमची पूर्ण घ्या.
तुमच्यासाठीचा आजचा बातमी आहे घरासंबंधी शुभ बातमी तुम्हाला भेटून जाईल. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे पांढरा आणि शुभ अंक आहे दोन. तुम्हाला आज थोडासा स्वामींचा संदेश असेल किंवा तुमच्यासाठी उपाय आहे की मंदिरात जाऊन थोडंसं पूजा करा आणि थोडंसं चांगलं पाया पडून यायचं आहे. पुढची रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठीच आजचा दिवस हा तुम्हाला नेतृत्व गुण दिसून देणारा आजचा दिवस आहे. करिअरमध्ये पदोन्नती योग येऊन जातील. आर्थिक मोठा लाभ तुम्हाला भेटेल. कुटुंबामध्ये तुम्हाला चांगला मान सन्मान वाढेल. आरोग्य तुमचं खूप चांगलं उत्तम राहील. चांगली बातमी तुम्हाला, देशाची बातमी तुम्हाला भेटून जाणार आहे. तुम्हाला सूर्याला सकाळी नमस्कार करा, सूर्याला केला तर तुम्हाला फायद्याच राहणार आहे. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे केशरी आणि शुभ अंक आहे एक. स्वामींचा संदेश तुम्हाला आहे, स्वामी म्हणतात विश्वास ठेवा. पुढची रास आहे कन्या रास. कन्या राशींच्या लोकांसाठी आजचा दिवस आहे नियोजनबद्ध कामं करायचं आहे. जे पण तुम्ही कामं कराल, कुठलंही काम असू द्या, ते पहिले त्याचं प्लॅनिंग करा, नियोजन करा, त्यानंतर तुम्ही त्यामुळे तुम्हाला काय होणार आहे, कामाचा ताण जाणवणार नाही. हळूहळू तुमच्या बिझनेसमध्ये तुम्हाला सुधारणा होतील. घरच्या थोड्याशा जबाबदाऱ्या तुम्हाला येऊ शकतात, त्या बिनधास्त घ्या जबाबदाऱ्या. आरोग्यामध्ये थोडासा थकवा जाणवू शकतो, थोडीशी काळजी घ्यायची आरोग्याची. चांगली बातमी तुम्हाला भेटणार आहे. रखडलेले पैसे असतील ते तुम्हाला मिळून जाणार आहे. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे निळा आणि शुभ अंक आहे चार. पुढची रास आहे तूळ रास. तूळ राशींच्या लोकांसाठीच आजचा दिवस हा तुम्हाला समतोल राखण्याचा दिवस आहे. कुठलीही गोष्ट करताय तर संयम ठेवा प्रत्येक गोष्टीमध्ये. भागीदारीचा तुम्हाला लाभदायक आज भेटून जाईल. नातेसंबंध तुमचे मधुर होतील. आरोग्य तुमचं चांगलं राहील. नात्यामध्ये तुमचं आनंदाचं वातावरण राहील. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे गुलाबी आणि शुभ अंक आहे सहा. आज तुम्ही देवीला फुल अल्प अर्पण करायचं आहे. तुमच्यासाठी आजचा जो आहे शुभ दिवस तर तो तुम्हाला त्याच्यातून भारी होऊन जाईल. मित्रांनो, आज आपण फक्त मेष रास ते तुळ रास अशा एवढ्याच राशी आज बघितलेला आहे. तुमचा आजचा दिवस आणि कसा आहे या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि डेली व्हिडिओ बघत चला. धन्यवाद मित्रांनो. ओम नमः शिवाय.